आता 2.5 ते 3 तास झालेत आणि आता ही आपली, तर आता हे सर्व साहित्य आपल्याला बिर्याणीसाठी लागणार आहे, बांबू बिर्याणीसाठी. आणि एवढे सगळे सेलिब्रिटी येऊन गेल्यानंतर
मॅजिक बॉक्स आणि ही काय अजिनोमोटो आहे काय?
नाही नाही.
फूड इव्हनिंग फूडीज, आपल्या चॅनलवरती खूप वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत आणि कसं होतं, आपल्या व्ह्युअरचं एवढं प्रेम असल्यावर मलाही कॉन्टेंट शोधायला खूप मेहनत करावं लागते आणि तुम्हाला तोच तोच कॉन्टेंट मी देत नाही, कारण मलाही माहिती आहे तुम्हाला नवीन काहीतरी बघायला आवडतं आणि मलाही नवनवीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्या असतात. त्यामुळं आज तुम्हाला मी कोल्हापुरात फक्त एकमेव ठिकाणी मिळणारी बांबू बिर्याणी खायला घेऊन आलो आणि ती नुसती खायची नाही तर त्याची पूर्ण रेसिपीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कशी बनते ते बघणार आहोत. आणि त्यासाठी मी आलो आहे हॉटेल महावीरला. जवळजवळ 84 वर्ष त्याला पूर्ण झालेले आहेत आणि असं हे जुनं हॉटेल आणि या ठिकाणी व्हेज, प्युअर व्हेज जेवण खूप छान चवीचं मिळतं आहे, ती त्यांची खासियत आहे. आणि जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या युनिक बांबू बिर्याणीच्या रेसिपीला सुरुवात. तर मंडळी, मस्त अशी बांबू बिर्याणी खायला मी आलो आहे. समोर KDC bank आहे, शाहूपुरीमधील चौथ्या गल्ली या ठिकाणी ही KDC bank आहे आणि या गल्लीमध्येच हॉटेल महावीर आहे आणि तिथं लिहिलेलं पण आहे 1940पासून हे हॉटेल कोल्हापूरमध्ये सेवेत आहे आणि यांच्याकडे खूप छान छान असे व्हेजमध्ये पदार्थ आहेत आणि हा सगळा हा मेनू आहे, म्हणजे तुम्हाला युनिक गोष्टी या ठिकाणी तुम्हाला खायला मिळतील. आणि या हॉटेलचा हा समोर असलेला असा छोटासा ॲम्बियन्स आहे. काका खूप वर्ष झालं, म्हणजे त्यांची आता किती पिढी काका? चौथी पिढी हा व्यवसाय करते आणि हा या हॉटेलचा छोटासा ॲम्बियन्स आणि या ठिकाणी सुद्धा फॅमिलीसाठी अशी बैठक व्यवस्था केलेली आहे. आणि जाऊयात आता किचनमध्ये, ही बांबू बिर्याणी कशी बनते बघूया.
नमस्कार, मी निलेश चौगुले, हॉटेल महावीरचा मी मालक. आणि आता साधारण आमची आता चौथी पिढी आहे हॉटेल व्यवसायात. आणि आमच्या हॉटेलच्या व्यवसायातले हॉटेलमधले आमचे भरपूर व्हेज पदार्थ फेमस आहे आणि त्यातलाच एक पदार्थ मी आज तुम्हाला इथं दाखवणार आहे की बांबू बिर्याणी ही तुम्हाला दाखवणार आहे व्हेजमधली. सगळे पदार्थ आमच्याकडे व्हेजच असतात आणि त्याच्यासाठी मी हे असं साहित्य घेतलेलं आहे. आणि व्हेज बांबू बिर्याणीला लागणारे हे भाजी आहेत, त्याच्यामध्ये सगळे मिक्स व्हेज आहेत. गाजर आहे, शिमला मिरची आहे, काजू आहे, पनीर आहे, परत श्रावण घेवडा आहे, बीन्स, असे मी मिक्स व्हेजिटेबल घेतलेले आहेत.
म्हणजे आणखी काही व्हेजिटेबल टाकले तर हरकत नाही.
हां, आणखीन याच्यामध्ये तुम्हाला जे आवडते ते याच्यामध्ये टाकू शकताय.
आणि परत कांदा टोमॅटो मी घेतला आहे बारीक चिरून, कोथिंबीर थोडी घेतली, तळलेला कांदा आहे आणि हे मिरची पूड आहे, थोडं मीठ आहे आणि हा माझा मसाला आहे जो बिर्याणीसाठी लागतोय. याच्याशिवाय ही बिर्याणी तयार होऊ शकत नाही, कारण ही माझी सिक्रेट मसाला आहे. तरी पण तुम्हाला मी तुमच्यासाठी हा मसाला काय काय घातला आहे तर मी तुम्हाला सांगू शकतो आणि सांगणार. ह्याच्यामध्ये मी कांदा घातला आहे फ्राय करून, कांदा, टोमॅटो, परत हिरवी मिरची, परत याच्यामध्ये खडे मसाले घातलेत मी. त्याच्यामध्ये बदाम फूल आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, परत तळलेला कांदा आहे आणि पुदिना, आलं लसूण पेस्ट असं करून हा मी फ्राय करून हा मसाला बनवलेला आहे. आणि याच्याशिवाय ही बांबू बिर्याणी तयार होऊ शकत नाही. आणि हे तांदूळ आहे जे बिर्याणीसाठी, बांबू बिर्याणीसाठी खास मी हे तांदूळ वापरतोय. आणि ह्याला मी आता साधारण एक 2 तास भिजत घातले, भिजत घालावंच लागतं. आणि हे जेमिनी तेल आहे, परत हे तूप आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला बिर्याणीसाठी लागणार आहे, बांबू बिर्याणीसाठी. आणि या बिर्याणीसाठी मेन गोष्ट लागणार म्हणजे हा बांबू लागतो. आणि हा बांबू मी टिंबर मार्केटमध्ये जाऊन याला सिलेक्ट करून आणायला लागते, याची जाडी लागते व्यवस्थित आणि हा बांबू वल्ला लागतो. याला घेतल्यानंतर मी याला स्वच्छ क्लीन करून आतून बघा, याला स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे मी, एकदम असं क्लीन करून. आणि असं ओला बांबूच लागतो आणि सिलेक्ट करून मी घेतोय असं जाड ओला, त्याशिवाय असं बांबू बिर्याणी याच्यामध्ये तयार होऊ शकत नाही. आणि आता ही बिर्याणी मी तंदूरमध्ये चुलीवरती बनवणार आहे. हां, या ठिकाणी आपण ही बिर्याणी बनवणार आहे. आता मी बिर्याणीसाठी जी भाजी लागते ती पहिला मी इथं करून घेणार आहे, ती तुम्हाला आता मी दाखवतो. पहिल्यांदा मी पॅनमध्ये तेल घेतो. त्या तेला
साधारण ही किती किलोची बिर्याणी आहे?
ही अर्धा किलोची बिर्याणी आहे. याच्यामध्ये 3 लोक आरामात खातात, नुसता बिर्याणी 3 लोक खातात याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडे मध्ये जिरे टाकतो. जिरे सांगायचे राहिले होते, फक्त फोडणीला जिरे टाकतो मी याच्यामध्ये थोडे.
हा तुमचा मॅजिक बॉक्स मसाल्यांचा.
हां, माझा मॅजिक बॉक्स. आता याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते याच्यामध्ये घालतो मी. आता हे थोडं मी फ्राय करून घेतो.
तर तुम्ही बांबू बिर्याणी बनवायला कधीपासून शिकला, म्हणजे वयाच्या कितव्या वर्षापासून?
बांबू बिर्याणी तयार करायला मी आता 10 वर्ष झाले हे बिर्याणी मी करतोय.
ओके.
आणि याच्यासाठी मी बरेच कष्ट घेतले म्हणजे शिकण्यासाठी.
हां हां.
आणि पहिल्यापासून आमचे वडिलांचं बघूनच मी सगळं शिकलोय. आणि त्यात आणि मी काहीतरी नवीन म्हणजे कसं आता मोबाईलला कसं अपडेट व्हायला लागते तसं मी अपडेट होऊन ही बिर्याणी आपल्या कोल्हापूर करण्यासाठी ह्याच्यात आणली आमच्या हॉटेलमध्ये. आणि त्यामुळे आणि एकदा बनवल्यापासून याला खूप चांगली प्रसिद्ध झाला आहे आणि एकदम भारी बांबू बिर्याणी होती. आता हा कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी जी सगळे मिक्स व्हेजिटेबल कट करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये मी घेतो. जर तुम्हाला व्हेजिटेबल बिर्याणीमध्ये कमी हवे असतील तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. आता मी एका बांबू बिर्याणीसाठी जेवढी लागते तेवढी हे व्हेजिटेबल्स याच्यामध्ये घातलेत. आता हे पण परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये तेलामध्ये.
आता हे हाफ कुक करून घेतलेलं आहे, हे हाफ कुक करूनच घ्यायचं आहे का. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. आता याच्यामध्ये मिरची पूड आहे ही घालतो, थोडंसं याला परतून घेतो. आता याच्यामध्ये हे आपण तयार केलेला जो मसाला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे.
तर पेस्ट करताना काय पाणी वगैरे टाकायचं
हा थोडं पाणी टाकावं लागतं हे पेस्ट करताना, हा गरजेनुसार याच्यामध्ये पाणी टाकायचं.
गरजेनुसार, आणि मीठ वगैरे
मीठ वगैरे आता याच्यात वरनं मीठ टाकणार, जसं आपल्याला चवीनुसार आपण मीठ याच्यामध्ये घालायचं.
लागेल. ते सुरुवातीला ही ग्रेव्ही टाईपच थोडं बनवून घ्यायचं.
हा ग्रेव्ही टाईप सगळं बनवून घ्यायचं. हे असं केल्यामुळे काय होते, आपला बिर्याणी त्यामध्ये जी बिर्याणी होती ती ड्राय होत नाही, थोडंसं मऊसूद असं होते. आता याच्यामध्ये आपण मीठ घालायचं चवीनुसार, थोडं याच्यातच थोडं तूप पण घालूया. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. आता हे मिक्स करून घेऊया. आता ही आपण बांबू बिर्याणीसाठी जी भाजी लागते ती तयार झालेली आहे. आता आपण याची पुढची प्रोसेसर बघूया. आता आपण बांबू बिर्याणी ही कशी तयार करायची, कशी भरायची हे तुम्हाला मी दाखवतो. आता मी सगळं आता आपण जी तयार केली होती ती भाजी आपण इथं आता घेतलेली आहे. हा भिजवलेला तांदूळ आहे, हे साधारण मी 2 तास भिजवला होता तांदूळ, मी असं भिजलेला आहे पूर्णपणे तांदूळ छान असा. आणि हा तांदूळ मी बासमती तांदूळ वापरलेला आहे, तरी साधारण 140 रुपये किलोचा तांदूळ आहे. आणि ग्राहकांना आम्ही पहिल्यापासूनच असं क्वालिटीचं सगळं मटेरियल आम्ही वापरून देतो. आमची तरी 60 वर्षापासून आम्ही 60 ते आता 80 वर्ष होऊन गेलेले आहेत. त्यासाठी आम्ही सगळं मटेरियल एकदम चांगलं वापरतो. आणि आता आपण हे बिर्याणी आता कशी भरायची ते तुम्हाला दाखवतो. तर पहिल्यांदा हे पाण्यासकटच थोडं पाणी यातलं नितळायचं आणि हे तांदूळ याच्यामध्ये भिजलेलं तांदूळ याच्यामध्ये घालायचं. साधारण एक यातलं 2 चमचे तांदूळ घालायचं याच्यामध्ये. सो 2 चमचे तांदूळ, हा फ्राय केलेला कांदा घालायचा, थोडी कोथिंबीर घालायची आणि जी तयार केलेली भाजी आहे ती भाजी आपण याच्यामध्ये घालायची आहे. हे असं लेअर आपण याच्यामध्ये घालायचे आहे. थोडं तांदूळ, हां थोडं, हा ही लेअर बिर्याणी बनणार आहे सगळी.
थोडक्यात ही लेअर बिर्याणी बनणार आहे. लेअर बिर्याणी
कारण याच्यामध्ये शिजताना सगळं ते मसाला वगैरे सगळे एकत्र होतात आणि एकदम चवीला एकदम भारी लागते.
एकत्र होणार.
याच्यामध्ये कसा बांबूचा फ्लेवर पण येतोय याच्यामध्ये आणि त्यामुळे ह्या बांबू बिर्याणीची चव एक वेगळीच लागते. आता याच्यामध्ये परत आता आपण हे भिजलेलं तांदूळ याच्यामध्ये घालायचं आहे.
परत ही भाजी याच्यामध्ये घालायची. आणि बांबू बिर्याणी खाण्यासाठी माझ्याकडे भरपूर सेलिब्रिटी येऊन गेलेत. महेश मांजरेकर, प्रवीण तरडे, आपला तो कोल्हापूरची सिरियल होती राणा, तर राणा येऊन गेला. असे बरेचसे कलाकार आहेत ते माझ्याकडं ही बिर्याणी खाण्यासाठी येतात आणि बरेच पदार्थ असे आहेत की ती खाण्यासाठी येतात खास करून. आणि एवढे सगळे सेलिब्रिटी येऊन गेल्यानंतर आज आपल्याला बिर्याणी दाखवण्यासाठी आपले foodie Lucky इथं आलेले आहेत आणि मला पण भरपूर आनंद झाला आहे त्यांनी इथं आल्यामुळं, कारण आणखीन भरपूर लोकांपर्यंत आता ही माझी बिर्याणी पोचणार आहे मला माहिती आहे. आता हे आपला लास्टचा थर आहे, थोडंसं याला आपटून घ्यायचं, असं टॅप करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण हा फ्राय केलेला कांदा घालायचा आहे, ही कोथिंबीर घालायची आणि हे तूप आहे ते तूप देखील याच्यामध्ये घालायचं आपण. आणि याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं वरून, एक अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी घालायचं. थोडंसं चमच्याने पाणी असं पूर्ण खालीपर्यंत जाण्यासाठी असं हे करायचं, मिक्स करायचं थोडं.
थोडंसं
आणि असा मी या फॉईल पेपरचा बोळा करून घेतलाय ह्याला वरून पॅक करण्यासाठी. हे असं आपण पूर्ण पॅक करायचं आहे. पण ह्या बिर्याणीला फॉईल पेपरने रॅप करायचं आहे. हे रॅप नाही केलं तर बांबू आपला सगळा भट्टीमध्ये जळून जाणार, त्यामुळे हे जळू नये, आपली बिर्याणी व्यवस्थित त्यात तयार व्हावी म्हणून हा फॉईल पेपर लावायचा आहे.
समजा आपण बांबू बिर्याणीसाठी वाळला बांबू वापरला तर,
वाळा बांबू वापरला तर पूर्ण ते जळून जाणार बांबू, त्यासाठी फक्त ओला बांबूच लागतोय त्याला आणि जाड लागतोय.
मी तुम्हाला मुद्दाम हा प्रश्न केला कारण लोकांनाही प्रश्न पडला असेल की बाबा वाळला वापरला तर काय होईल, कारण वाळला तर असा वाळला असल्यामुळे तो जळून जाईल आणि तो मधून चिरण्याची पण शक्यता असते ना.
होय होय. आणि हे बांबू एकदम जास्त आणून ठेवून पण चालत नाहीत, जशी ऑर्डर आहे तसेच ते बांबू आणायला लागतात, नाहीतर ते बांबू पूर्ण मधनं थोड्या दिवसांना चीर पडतात आणि तुटून जातात, मग ते त्याच्यामध्ये आपण शिजवू शकत नाही बिर्याणी. आणि त्यामुळेच आम्ही सकाळी ऑर्डर घेतली तर संध्याकाळी देतोय, आणि जर सकाळी पाहिजे असेल बिर्याणी तर आदल्या दिवशी संध्याकाळी ऑर्डर घेतोय, मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला 12 ते 1 पर्यंत ही बिर्याणी मिळते. आणि याला मग पूर्ण बनवायला 3 तास लागतात या बिर्याणीला, म्हणून आपण ऑर्डर केल्याशिवाय बिर्याणी मी बनवत नाही.
आता हा बांबू पूर्ण पॅक झाला आहे. आपण आता हे आपण ह्या शेगडीवरती चुलीवरती आपण आता ठेवायचं आहे. आता याला साधारण 2.5 तास आपण याच्यावरती हे तयार होण्यासाठी ठेवायचं आहे आणि फक्त थोड्या थोड्या वेळाने याला आपण फिरवायचं आहे बांबू. तसं थोड्या थोड्या वेळाने हे बांबू असं फिरवायचं आहे याच्यामध्ये, जेणेकरून सगळीकडून आपला हा बिर्याणी कुक झाली पाहिजे.
हा या हॉटेलचा मॅजिक बॉक्स. आणि ही काय अजिनोमोटो आहे काय?
नाही नाही, ती साखर आहे.
नाही नाही, साखर आहे, साखर.
आमच्या हॉटेलमध्ये तुम्हाला अजिनोमोटो हा प्रकारच मिळणार नाही, केमिकलचं काही मिळणार नाही. आता ही आपली बिर्याणी अनेक थोड्या वेळ 10 मिनिटात एक तयार होईल आपली बिर्याणी. आणि ह्या बिर्याणीसाठी बरेच चॅनलवाले माझ्याकडे येऊन गेले. टाइम्स ऑफ इंडिया येऊन गेले, आपलं कोल्हापूरचं फेमस चॅनलवाले येऊन गेले, परत असे बरेच जण येऊन गेले. पण ही रेसिपी मी आजपर्यंत कुणालासुद्धा दिलेली नाही आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला देण्याचं कारण म्हणजे तुमचे व्हिडिओ मी भरपूर व्हिडिओ बघतोय तुमचे आणि तिथं मी स्वतः जाऊन टेस्ट पण करतो. मला पण आवड आहे. आमचं हॉटेल दर रविवारी बंद असते आणि त्यावेळी मी फक्त हेच करतोय, तुमचे व्हिडिओ बघायचे आणि तिथं जाऊन खाऊन यायचं तुम्ही जे सांगतायत. आणि तुम्ही जसं सांगताय तसंच तिथं आम्हाला ते मिळते, जेवण तसंच असते तिथं चांगल्या क्वालिटीचं. म्हणून मी परवा तुम्हाला मी बोलून घेतलं की आमच्या पण हॉटेलला या, एकदा टेस्ट करा. मग त्यावेळी तुम्ही आमच्या हॉटेलला येऊन टेस्ट केली आणि मग तुम्हाला पण आमचं जेवण आवडलं आणि त्यामुळे मग तुम्ही पण हा ब्लॉग करायला तयार झाला, कारण तुम्हाला आवडलं.
आवडलं, आवडलं, प्रचंड आवडलेलं. ब्लॉक करायला लागलं, आवडलं.
आणि जसं ह्यांना आवडलं, ह्यांनी जसं आले तसे तुम्ही सर्वजण माझ्या हॉटेलला भेट द्या आणि याचा आस्वाद नक्की घ्या.
कारण कसं होतं, पदार्थ कसा चवीचा आहे किंवा त्याची टेस्ट काय हे जर आपण योग्य नाही सांगितलं किंवा फक्त व्हिडिओज केला आणि टाकून दिला आणि त्याची चव जर चांगली नसेल तर आपले फॉलोअर पण नाराज होणार.
बरोबर आहे.
त्यामुळं चवीचं जे आहे ते खाण्यासाठी मी प्रचंड फिरत असतोय. म्हणजे आज ह्याला किती 2.5-3 तास लागणार आहेत, म्हणजे लागलेले आहेत ॲक्च्युली, तरी पेशन्स ठेवून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे.
होय होय, <laughs>
त्यामुळे तुमचंही धन्यवाद, तुम्ही आम्हाला ही रेसिपी दिली. Foodie Lucky चॅनलकडून तुमचंही आभार.
Thank you.
तर आता आपली ही बिर्याणी 10 मिनिटात तयार होते आणि बघा एकदम कोळशावरती शेगडीवरती ही बिर्याणी बनते. मी खूप एक्साइटमेंटमध्ये आहे ही बिर्याणी खाण्याच्या, कधी एकदा तयार होते आणि खायला बसतोय.
आता ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. याला आता मी साधारण 2.5 तास झालेत याच्यावर मी ठेवून, आणि आपली आता ही बिर्याणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आणि आता हे तयार झाल्यानंतर एक 2 तास तरी याच्यामध्ये ही गरम राहते.
आली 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 आपली स्पेशल अशी बांबू बिर्याणी आली. या ठिकाणी मस्त तयार झालेली बांबू बिर्याणी. तर आपली बांबू बिर्याणी जवळजवळ 3-3.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर ही तयार झालेली आहे. आणि ही बघा आपली मस्त अशी बांबू बिर्याणी तयार झालेली आहे. राईससुद्धा एकदम परफेक्ट असा कुक झालेला आहे बघा. आरोमा तर एवढा भारी येतो ना, एकदम स्मोकी असा आरोमा येतोय. आणि ही आपली बनलेली बांबू बिर्याणी, वा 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 वा, मस्त अशी आणि परफेक्ट कुक झालेली ही बांबू बिर्याणी आहे. आणि आता मस्त या बांबू बिर्याणीवरती आपल्याला ताव द्यायचा आहे. एकदम जबरदस्त जायकेदार अशी ही बांबू बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर मंडळी आपली ही मस्त बांबू बिर्याणी तयार झालेली आहे आणि जवळजवळ हिला 3-3.5 तास लागलेले आहेत. आणि बनताना मला खूप अशी क्रेविंग झाली होती की कधी एकदा बनते मी खातोय. आणि आता ही बिर्याणी आलेली आहे, सोबत छान असा रायता, वा. आणि या बिर्याणीचा आरोमा जो आहे तो एकदम असा स्मोकी आरोमा आहे. तंदुरी चिकन वगैरे जसा स्मोक येतो ना त्याचा, तसा हा या व्हेज बिर्याणीचा स्मोक यायला लागलेला आहे, कारण ही चुलीवरती बनवलेली आहे. आणि याच्यामधील राईस म्हणा, या व्हेजिटेबल्स म्हणा, परफेक्ट कुक झालेले आहेत. हे बघा, एक गाजरसुद्धा एकदम परफेक्ट असं कुक झालेलं आहे. आता या बिर्याणीचा मी घास घेतो जास्ती न बोलता. लाजवाब, लय भारी. आणि कोल्हापुरी भाषेत नादखुळा ही बिर्याणी झालेली आहे. ह्याच्यातील जे मसाले वापरलेले, जी ग्रेव्ही मसाला दादानी केला होता तो एक नंबर चवीचा ह्याच्यामध्ये आहे. आणि चुलीवरती बनवल्यामुळे याला चांगला असा स्मोकी फ्लेवर आलेला आहे आणि हा स्मोकी फ्लेवर लय भारी लागतो या बिर्याणीत. थोडा रायत्याबरोबर पण टेस्ट करतो. दादा खरंच खुश केलं, म्हणजे आजपर्यंत एवढ्या व्हेज किंवा नॉनव्हेज बिर्याणी खाल्ल्या, पण ही बांबूतील बिर्याणी तीही व्हेज, तुम्ही नॉनव्हेज तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा नादखुळा बनवत असणार आहे. लय भारी बनवलेले आहे. आणि बांबूसुद्धा बघा असा मस्त मोठा फ्रेश म्हणतो की, म्हणजे ज्या दिवशी लागतोय त्या दिवशीच हे बांबू आणतात. आणि या बिर्याणीला खरंच खूप छान असा स्वाद आहे. आणि तुम्हाला जर ही बिर्याणी ऑर्डर करायची असेल तर साधारण सकाळी 12-1 वाजेच्या आतपर्यंत तुम्हाला ऑर्डर द्यावं लागेल संध्याकाळची, कारण हिला प्रिपेअर व्हायला 3-3.5 तास आराममध्ये लागतात. आणि तुम्हाला जर ही बिर्याणी सकाळी पाहिजे असेल तर आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला ऑर्डर द्यायला पाहिजे, तरच तुम्हाला ही बिर्याणी मिळणार. नाहीतर ऐन टायमाला जर तुम्ही मागत असाल तुम्हाला ही बिर्याणी मिळत नाही, कारण ही प्रिपेअर व्हायला बराच वेळ लागतो आहे. आणि खूप छान चवीची बिर्याणी, मी 2च घास खाल्लेत पण जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण फ्लेवर याच्यातले लय भारी लय भारी. आणि हे महावीर हॉटेल जर रविवारी बंद असतं त्यामुळं तुम्हाला रविवारी या बिर्याणीचा आस्वाद घेता येणार नाही. त्या इतर दिवशी तुम्हाला ही बिर्याणी खायला मिळेल. आणि या ठिकाणी खूप छान असा व्हेज मेनूसुद्धा आहे, जसं मेथी बेसन, चीज धनिया, पनीर चटपटा, शेवभाजी, भरलं वांगा अशा असंख्य व्हरायटी या ठिकाणी व्हेजमध्ये आहेत आणि त्यासुद्धा खूप छान चवीच्या आहेत. आणि इथं आल्यावरती तुम्ही आवर्जून खावा अशी फोडणीची भाकर, लय भारी लय भारी. मी ट्राय केलेली आहे, नादखुळा चवीची आहे. दादांनी मला इन्व्हाइट केलं होतं त्यावेळेस मी खाल्ली होती, नादखुळा चवीची आहे. आणि हा बांबू बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा अशा भन्नाट नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.